नमस्कार, the simply किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक हटके आणि सुंदर रेसिपी, जास्वंदाच्या फुलाच्या आकाराचे मोदक. बघायला सुंदर आणि चवीलाही अप्रतिम. मग चला सुरुवात करूया. मोदक बनवायचे ठरवले की पहिलं काम काय असतं तर उकड तयार करणं. म्हणून आज आपण बघणार आहोत एकदम परफेक्ट, मऊसूत आणि लवचिक उकड कशी तयार करायची. त्यासाठी येथे मी एक कप आंबेमोहर आणि पाव कप इंद्रायणी तांदूळ वापरले आहेत. तांदूळ दोन तीन वेळा मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि दोन तीन तास भिजत ठेवले होते. तांदूळ येथे मी मिक्सरमध्ये आता वाटून घेते. येथे मी तांदूळ मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत, पण आपल्याला अजून त्याची थोडी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. त्यासाठी मी येथे एक कप आणि त्यावर थोडं जास्त म्हणजे पाव कप पाणी वापरणार आहे. आता येथे मी अर्ध पाणी येथे घालते आणि आपण पुन्हा एकदा तांदूळ वाटून घेऊया आणि त्याची बारीक पेस्ट तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता की आपली तांदळाची बारीकशी अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता मी ती एका पॅनमध्ये काढून घेते आणि जे उरलेले तांदूळ आहेत ते वाटून घेते आणि त्याची पेस्ट तयार करून घेते. आता इथे मी सगळे तांदूळ वाटून घेतलेले आहेत आणि त्याची बारीकशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. ही पेस्ट अशी बारीकशी असावी. आता येथे जे उरलेलं पाणी आहे ते मी या पेस्टमध्ये घालणार आहे आणि ते चांगलं मिक्स करून घेणार आहे. मी याच कपाच्या मापाने तांदूळ आणि पाणी वापरलेलं आहे. येथे मी पाणी एक कप आणि त्यावर थोडं जास्त म्हणजे पाव कप पाणी वापरलेलं आहे. आता हे जे उरलेलं पाणी आहे ते मी पेस्टमध्ये मिक्स करून घेत आहे. आता येथे या तांदळाच्या पेस्टमध्ये मी दोन चमचा मैदा घातलेला आहे आणि पुन्हा एकदा मी पाणी घातलेलं आहे. जितकं मी मैदा घेतलेला आहे त्याच मापाने मी पाणीसुद्धा घेतलेलं आहे. आता त्यावर मी दोन छोटा चमचा तूप घातलेला आहे. तुपाने पिठाला एक सॉफ्टनेस येते आणि मोदकसुद्धा फाटत नाही. आता आपल्याला येथे चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, त्याच्या गाठी होऊन नाही दिल्या पाहिजेत आणि आपल्याला हे पीठ सॉफ्ट करायचं आहे. आता इथे मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यावर ही रिंग ठेवलेली आहे. आता त्यावर आपल्याला हे जे तांदळाची पेस्टचं जे भांडं आहे ते मी यावर ठेवलेलं आहे. तांदळाच्या पेस्टचं जे भांडं आहे ते आपल्याला जाड बुडाचं ठेवायचं आहे. आपल्याला मंद आचेवर हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे जोपर्यंत पिठाला एक घट्टपणा येत नाही. आता इथे आपल्याला मिश्रणाच्या गाठी होऊ नाही दिल्या पाहिजेत. मिश्रण हे घट्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता त्यावर मी झाकण ठेवते आणि पाच मिनटं वाफवून घेते. आता इथे आपण तोपर्यंत सारणाची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी येथे एक कप ओल्या नारळाचा किस, अर्धा कप गूळ, मी येथे एकच कप वापरला आहे आणि त्याच मापाने गूळ आणि खोबरं घेतलेलं आहे. एक चमचा खसखस, अर्धा छोटा चमचा जायफळ, एक चमचा वेलची पूड आणि तूप येथे घेतलेलं आहे. आता आपण सारण तयार करून घेऊया. त्यासाठी मी येथे एक पॅन घेतलेला आहे. त्यात मी दोन चमचा तूप घातलेला आहे. आता तूप गरम झालं की त्यात आपल्याला एक चमचा खसखस घालायचा आहे आणि खसखस आपल्याला तुपामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आता इथे मी खसखस तुपामध्ये चांगला परतून घेते. त्यानंतर मी येथे एक कप ओल्या नारळाचा किस घातलेला आहे. आता आपल्याला हे जे खोबरं आहे ते तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आता येथे खोबरं आपल्याला हलक्या हाताने मंद आचेवर दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. खोबरे परतताना थोडेसे ओलसर राहणं गरजेचं असतं, म्हणजे मोदकात चव आणि टेक्स्चर दोन्हीही चांगलं येतं. आता येथे खोबरं तुपामध्ये छान परतून झालेलं आहे. आता मी यात अर्धा कप गूळ घालते. गूळ आणि खोबऱ्याचं जे माप आहे ते मी एकाच कपाने घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला मंद आचेवर सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून गूळ पूर्णपणे वितळेल. आता यात आपल्याला जायफळ आणि वेलची पूड घालून मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ वितळल्यावर आपल्याला सारण दोन मिनटं मंद आचेवर परतायचं आहे. आपल्याला ते सारण जास्त नाही परतायचं आहे, नाहीतर ते कडक होते. आता येथे आपलं हे सारण तयार झालेलं आहे. तुम्ही येथे बघू शकता की आपलं हे तांदळाचं जे पीठ आहे ते सुद्धा तयार झालेलं आहे. आता ते एका प्लेटमध्ये मी काढून घेतलं आहे आणि ते गरम असल्यामुळे मी एका वाटीने ते मळून घेत आहे. आता येथे मी पीठ थोडंसं हाताने सुद्धा मळून घेते. पीठ येथे छानसं मळून झालं की त्याला जास्वंदाच्या फुलाचा रंग येण्यासाठी मी येथे फूड कलर वापरत आहे. तुम्ही नैसर्गिक रंग म्हणून बीटाच्या रसचा सुद्धा वापर करू शकता. उकड करताना आपल्याला मैदा येथे जास्त वापरायचा नाहीये, नाहीतर पीठ चिकट होऊ शकते. आता येथे पीठ आपलं छानसं मळून झालं आहे. आता आपण येथे मोदक बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी पिठाचा छोटा गोळा घेतलेला आहे आणि तो गोलाकार लाटून घेत आहे. आता हा गोळा आपला छानपैकी लाटून झालेला आहे. आता मी त्यात सारण भरून घेते. आता इथे काटा चम्मचचा वापर करून मी पाच लाईन काढून घेत आहे. आपण जो लाटलेला गोळा आहे तो फाटणार नाही ह्याची काळजी आपल्याला इथे घेतली पाहिजे. आपण येथे सुरीचा किंवा काडीचा वापर सुद्धा करू शकतो. जिथे जिथे मी लाईन बनवून घेतलेल्या होत्या तिथे तिथे आपल्याला अशी घडी बनवून घ्यायची आहे आणि या घड्या असं एकत्र आणून आपल्याला त्यांना फुलांच्या पाकळ्यांसारखा आकार द्यायचा आहे. आपल्याला हे काम हलक्या हाताने करायचं आहे, जेणेकरून फुलांचा आकार अधिक सुंदर येईल. आता तुम्ही बघू शकता की आपल्या पाचही पाकळ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण मधोमध त्यांना एकत्र आणून फुलांचा आकार देऊन घेऊया.
आता इथे अंगठ्याने मी फुलांच्या पाकळ्यांना आकार देते. आपल्याला असं हलक्या हाताने अंगठ्याचा वापर करून जे मागचं पीठ आहे ते पुढे घ्यायचं आहे. आपल्याला हे काम एकदम हलक्या हाताने करायचं आहे, म्हणजे जे फुलांच्या पाकळ्या आहेत ते दिसायला अगदी सुंदर दिसतील. आता येथे मी सर्व पाकळ्यांना असाच आकार देऊन घेते. आता येथे मी प्रत्येक फुलांच्या पाकळीला आकार दिलेला आहे. आता हे जे प्रत्येक पाकळी आहे ते आपल्याला पुढच्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे, जेणेकरून फूल उमललेलं दिसेल आणि छान दिसेल. आता इथे आपला एक मोदक तयार झालेला आहे. मी तुम्हाला अजून एक मोदक तयार करून दाखवते, जेणेकरून तुम्हाला कल्पना येईल की मोदकाला जास्वंदाच्या फुलाचा आकार कसा द्यायचा आहे.
आता इथे आपले सर्व मोदक रेडी करून झालेले आहेत. आता मी ते वाफवून घेते. त्यासाठी मी एका पातेल्यात पाणी गरम करून त्यावर चाळणी ठेवली आहे आणि चाळणीला मी थोडंसं तूप लावून घेतलं आहे. आता एक एक करून मी हे मोदक या चाळणीवर ठेवते आणि आपण आता या मोदकाला वाफवून घेऊया. येथे आपल्याला मोदकाला पंधरा ते वीस मिनटं वाफवून घ्यायचे आहे. येथे आपले जास्वंदीच्या फुलाच्या आकाराचे मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता की आपले मोदकाला फुलांचा आकार किती छान आलेला आहे आणि मोदक आपले किती मऊ झालेले आहेत. तुम्ही सुद्धा जास्वंदीच्या फुलाच्या आकाराचे मोदक घरी करून नक्की पहा आणि आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.